त्यासाठी आता तुमच्या घटक पक्षासोबत कशी बोलणी चालू आहे आणि कशी तुमच्या आता या अ, इच्छुक उमेदवाराची अ, चालू आहे परिस्थिती?
नाही, आम महाविकास आघाडीसोबत यापूर्वीच आमची दहा दिवसापूर्वीच बैठक झाली.
युती होणार आहे का पहिले?
तिन्ही पक्षाच्या लोकांनी आम्ही महाविकास आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी शंभर टक्के करणार याच्यात तीळ मात्र शंका नाही. अशा प्रकारच्या आमच्या दोन बैठका झाल्या. आता आम्ही प्रत्येकांना सांगितलं की वार्ड वाईज तुम्ही सर्व लोकांचे फॉर्म घ्या आणि त्याच्यानंतर फायनल यादी आम्ही सर्व मिळून एकत्रित बसून महाविकास आघाडीचा लढा या ठिकाणी आम्ही वाशिम नगर परिषदमध्ये देणार.
भाऊ, कसं कसं राहणार आहे, कोणाची किती जागा राहतील, काही ठरलं काय संदर्भात?
नाही, असं काही ठरलं नाही. आम्ही तर एवढं प्राधान्य दिलेलं आहे की आम्ही जो उमेदवार निवडून येण्यासारखा आहे, मग आमच्या काँग्रेस पक्षाचा निव-, निवडून येणारा उमेदवार असेल तर काँग्रेस पक्षाचा देऊ, राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा उमेदवार निवडून येण्यासारखा असेल त्यांना देऊ, आणि आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार जर पॉवरफुल असेल तर त्याला प्राधान्य देऊ.
वाशिम
आम्ही या ठिकाणी जो काम करणारा व्यक्ती आहे, जो जनतेचे प्रश्न, अ, निकाली काढणारा व्यक्ती आहे, त्यालाच आम्ही या ठिकाणी उमेदवारी देऊ.
वाशिम
अध्यक्षपद कोणाकडे राहणार आहे?
नाही, अध्यक्षपद अजून काही असं ठरलेलं नाही अध्यक्षपद कोणाच्या बाबतीत, परंतु अध्यक्ष यापूर्वीचा अध्यक्ष आमचाच असल्यामुळं अध्यक्षपद आम्हीच मागणार आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या कोणत्या नगरपालिकेसाठी प्रमुख नगराध्यक्षपदासाठी दावेदार आपण काही मागणी केली आहे का काही सध्या?
नाही, तशी काही मागणी झालेली नाही, कारण सर्वांना माहित आहे की ज्याची ज्याची किती किती कोणाची किती ताकद आहे हे सर्वांना सर्व ठिकाणी माहित आहे. म्हणून त्या पद्धतीनं सामोपचारानंच असं काही नाही, काही अग्रेसिव्ह भूमिका कोणाची नाही. तिन्ही दो-, तिन्ही पक्षाची मिळून आम्ही हे करणार आहोत. आम्ही सुद्धा वंचित आघाडीला सुद्धा आग्रह केलेला आहे की तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या आणि आपण या ठिकाणी सेक्युलर लोक सर्व, सर्व मंडळी सोबत एकत्र येऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कसं पराभूत करता येईल याच्यासाठी सर्वांनाच आम्ही आवाहन करणार आहे. कोणत्याही पक्षाचे मंडळी, इतर पक्षाची जी काही मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे, बाकीच्या ज्या पार्ट्या आहेत त्यांना सोबत घेऊन जसं आम्ही लोकसभेमध्ये लढलो त्याच धर्तीवर विधानसभा आणि त्याच धर्तीवर नगर परिषद.
अपवादात्मक स्थिती असली काही, तिथं तुम्ही स्वबळावर लढू शकता का? म्हणजे जिथं महायुतीचा महाविकास आघाडीचा विचार होऊ शकला नाही का?
नाही, तशी पर-, तशी तशी परिस्थिती निर्माण होणारच नाही, कारण आम्ही सामंजस्य भूमिका घेऊनच या ठिकाणी करणार आहोत. एखाद्या वार्डात समजा फारच डिस्प्यूट असेल तर त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू, परंतु आम्ही आमच्या म्हणजे सहकारी पक्षाला सोडणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.